नमस्कार, स्वागत आहे आपले V-Story Insights या आपल्या आठवणीच्या चॅनलवरती. आपण पाहणार आहोत एक सुंदर अशी कविता, माझ्या गोव्याच्या भूमीत. माझ्या गोव्याच्या भूमीत गड्या नारळ मधाचे, कड्या कपारी मधोनी घट फुटती दुधाचे. माझ्या गोव्याच्या भूमीत आंब्या फणसांची रास, फुली फळांचे पाझर, फळी फुलांचे सुवास. माझ्या गोव्याच्या भूमीत उन्हाळ्यात खारा वारा, पावसात दारापुढे सोन्या चांदीच्या रे धारा. माझ्या गोव्याच्या भूमीत येते चांदणे माहेरा, ओलावल्या लोचनांनी भेटे आकाश सागरा. माझ्या गोव्याच्या भूमीत चाफा पानवीन फुले, भोळा भाबडा शालीन भावशब्दाविन बोले. माझ्या गोव्याच्या भूमीत गड्या साळीचा रे भात, वाढी आईच्या मायेने सोन केवड्याचा हात. माझ्या गोव्याच्या भूमीत लाल माती निळे पाणी, खोल आरक्त घावांत शुद्ध वेदनांची गाणी. अशी ही कवी बा. भ. बोरकर, बाळकृष्ण भगवंत बोरकर यांची कविता माझ्या गोव्याच्या भूमीत. बाळकृष्ण भगवंत बोरकर यांनी प्रतिभा, जीवनसंगीत, दूधसागर, चित्रवीणा, चिन्मयी इत्यादी कविता संग्रह, कथा, ललितलेख, कादंबऱ्या, चरित्रे असे विविध प्रकारचे लेखन केले. बोरकर हे गोव्याचे. गोव्यातील रम्य निसर्गाचे बहरदार वर्णन आणि मायभूमीबद्दल वाटणारा जिव्हाळा त्यांच्या शब्दाशब्दांतून व्यक्त झालेला आहे. ही कविता आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.